तर बघा काय बातमी आहे. पाचशे ऐंशी अपात्र शिक्षक व शिक्षकेतर कर्मचाऱ्यांच्या नियुक्त्या रद्द होणार, पगारही वसूल करणार. मुख्यमंत्र्यांनी घेतली गंभीर दखल, कारवाईचे निर्देश. बनावट शालार्थ आय डीद्वारे शिक्षक व शिक्षकेतर कर्मचारी नियुक्त्या करून सरकारला कोट्यावधीचा चुना लावल्याचा घोटाळा मु घोटाळ्याची मुख्यमंत्र्यांनी दखल घेतली आहे. नागपूर विभागात पाच अधिकाऱ्यांना अटक करण्यात आली. सूत्राच्या माहितीनुसार विभागात झालेल्या पाचशे ऐंशी नियुक्त्यांची चौकशी सुरू झाली असून या नियुक्त्या रद्द केल्या जाण्याची शक्यता आहे. विशेष म्हणजे बोगस नियुक्ती सिद्ध सिद्ध झाल्यास घेतलेल्या पगाराची रक्कम वसूल केली जाणार आहे. घोटाळ्यासाठी तीन कार्यालयाची साखळी. शिक्षण उपसंचालक कार्यालय, माध्यमिक शिक्षण विभाग कार्यालय, वेतन पथक कार्यालयाच्या अशा तीन कार्यालयाची साखळी होती. सेंटरने नियुक्तीचा प्रस्ताव आणला की तिन्ही विभागातील अधिकारी समज त्यावर निर्णय घ्यावे घ्यायचे, सर्वांनी हिस्सा ठरवायचा, नियुक्तीची मंजुरी द्यायची. बँकेच्या पासबुकावरून पोलखोल. आता या बोगस शिक्षकांचा बँक खात्यातील पगार जमा झाल्याच्या नोंदी तपासल्या जाणार आहेत. नियुक्ती दहा वर्षापूर्वी व पगाराची नोंद आताची असेल तर नियुक्ती बोगस असल्यावर आपोआप शिक्कामोर्तब होणार आहे. माध्यमिक शिक्षकांची बोगस नियुक्ती करण्यासाठी प्रत्येकाकडून तीस ते चाळीस लाख रुपये वसूल करण्यात आले आहेत. ही रक्कम रोख स्वरूपात नियुक्तीच्या पूर्वीच घेतली जायची. रक्कम घेतल्यावर तिचं ठरल्यानुसार वाटप केलं जायचं. तर बघा, अशा प्रकारे अत्यंत महत्त्वाची माहिती आपल्याला समजली असेल. व्हिडिओसुद्धा आवडला असेल लाईक करा, शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.